माढ्यात फटाके फोडून पेढे वाटून शक्तीपीठ महामार्गाचे केले स्वागत. माढेकरांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री गोरेसाहेब व आमदार अभिजीत पाटील यांचे मानले आभार.
नागपूर गोवा शक्तीपीठ द्रुतगती महामार्ग हा एक अतिशय महत्त्वाकांक्षी महामार्ग आहे. याचं नाव जरी नागपूर गोवा असलं तरी देखील याचा सर्वाधिक फायदा हा मराठवाड्याला होणार आहे. मराठवाड्याचं चित्र हा एक महामार्ग बदलून टाकेल. आणि या संदर्भात मागच्या काळामध्ये काही आक्षेपही होते लोकांचे. विशेषतः एक आक्षेप होता जो खरा होता की आपण जी अलाइनमेंट फायनल केली होती ती लोकांनी आपल्या लक्षात आणून दिली की सोलापूरपासनं आपली अलाइनमेंट ही जो राष्ट्रीय महामार्ग आहे त्याला पॅरलल जात होती आणि त्याच्यामुळे ग्रीनफील्ड महामार्ग का बनवतो, नवीन एरिया ओपन अप होतात. ग्रीनफील्ड महामार्गामुळे अनकनेक्टेड लोक त्याच्याशी कनेक्ट होतात आणि तिथे विकास जातो. आणि म्हणून आमचे जयकुमार गोरेजी, अभिजितजी या सगळ्यांची आम्ही चर्चा केली आणि याची सोलापूरपासनं एक वेगळी नवीन अलाइनमेंट आम्ही तयार केली आहे, जी चंदगडपासनं पुढे मग म्हणजे सोलापूरपासनं जाते, मग सांगलीतनं जाते. आमचे जयंतराव पहिल्यांदा सुटून गेले होते शक्तीपीठ महामार्गातनं, आता तुमच्या जवळ आणला आम्ही. आणि मी तुम्हाला दाव्याने सांगतो की जयंतरावच मला पत्र देतील की हा करा, एवढा फायदा त्यांच्या मतदारसंघाला त्याचा होणार आहे. पंढरपूर जवळून आहे, एकदम पंढरपूर जवळून. त्यामुळे आता आधीचं तर आपलं जवळपास जॉईंट मेजरमेंटही झालेलं आहे, त्याचं ॲक्विजिशन आपण चालू करतोय. ही जी नवीन अलाइनमेंट आहे या नवीन अलाइनमेंटचं आता आपण त्या ठिकाणी, आणि पलीकडे तर चंदगड वगैरे त्यांनी मोर्चा काढूनच आमच्याकडनं महामार्ग न्या म्हटलं, त्यामुळे तिथे काही अडचण नाही आहे. आणि आता सांगतो, ज्यांच्याकडनं आम्ही अलाइनमेंट काढली आता तेही लोक आमच्याकडे आलेले आहेत आणि ते म्हणतात आता काढू नका, तुम्ही इथनंच अलाइनमेंट ठेवा. पण त्यांना आम्ही सांगितलं की तुमच्या विरोधामुळे आम्ही काढलेली नाही, हा अधिक फिजिबल आम्हाला मार्ग मिळालेला आहे. आणि गतिशक्ती प्लॅटफॉर्मवर तो मार्ग नेल्यामुळे गतिशक्ती प्लॅटफॉर्मचा काय फायदा आहे बघा, की जवळपास सगळी वनजमीन आम्हाला त्यातनं वगळता आली, अगदी थोडीशी वनजमीन आली आहे. त्यामुळे त्याचं परमिशन मिळणं अतिशय सोपं झालेलं आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात हा मार्ग आपले सगळे शक्तिपीठं तर कनेक्ट करेलच, पण मी तुम्हाला सांगतो की विशेषतः जो दुष्काळी भाग आहे मराठवाड्याचा आणि पश्चिम महाराष्ट्राचा देखील, त्याचं चित्र बदलणारा हा महामार्ग ठरेल. याचं काम हे या 2026 मध्येच सुरू झालं पाहिजे अशा पद्धतीनं आम्ही हा प्रयत्न करतो. आपण बघा, या एका महामार्गामुळे आपला जो 18 तासाचा प्रवास आहे तो 8 तासावर येणार आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात ही कनेक्टिव्हिटी. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, आपला लूप तयार होतोय. समृद्धी महामार्ग, नांदेड जालना मार्ग, हा महामार्ग, याच्यामुळे महाराष्ट्रातल्या कुठल्याही जिल्ह्याला इंडस्ट्रीचा ॲडव्हान्टेज मिळणार आहे. आत्तापर्यंत इंडस्ट्री ही जिथनं पोर्ट कनेक्टिव्हिटी आहे किंवा लॉजिस्टिक कनेक्टिव्हिटी आहे तिथेच जात होती. यातनं पोर्ट कनेक्टिव्हिटी आणि लॉजिस्टिक्स कनेक्टिव्हिटी ही जवळपास महाराष्ट्रातल्या हे 2-3 आपले हे झाल्यानंतर जवळपास 32 जिल्ह्यांना ही कनेक्टिव्हिटी मिळणार आहे. आणि म्हणून एक प्रकारे महाराष्ट्रातला गेम चेंजर अशा पद्धतीनं.
चा मार्ग मोकळा झालेला आहे, तर माढेकर म्हणून काय वाटतं?
आज आम्हाला माढेकर म्हणून फार फार असा आनंद झालेला. आम्ही पेढे वाटून त्याचं स्वागत केलंय, फटाका वाजून त्याचं स्वागत केलंय. खरं तर प्रथमतः मी माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय गोरे साहेब पालकमंत्री आमच्या जिल्ह्याचे, तसेच दमदार आमदार लोक लोक अभिजित आबा पाटील यांचं मी प्रथमतः स्वागत करतो माढेकराच्या वतीनं. कारण या महाराष्ट्र राज्याचा महत्वाकांक्षी प्रकल्प हा शक्तिपीठ मार्ग हा या माढा किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचे जे कुळदैवत आहेत त्या कुळदैवत जोडणारा शक्तिपीठ मार्ग आहे. आणि हा मार्ग जाणारे मार्ग असे आहेत की त्या ठिकाणी सावतामाळे असतील, संत सावतामाळी असतील, निरा नरसिंगपूर असेल, शिंगणापूर असेल, ज्योतिबा असेल, बाळूमामाचं आदमापूर असेल, असे सर्व देवस्थानं जोडणारा आणि लोकांच्या मनातला हा प्रकल्प आहे. आणि तो अशा भागातून जातोय की जो भाग म्हणजे अविकसित भाग आहे आणि तो विकसित भाग होणार आहे. यामुळे या भागाचा निश्चित विकास होणार आहे. आम्ही माढेकर खूप दिवसापासून या असा आमच्या भागातून रस्ता जाण्याची खूप अशी आम्ही आतुरतेने वाट पाहत होतो, परंतु या माढा तालुक्याचे आमदार अभिजित पाटील साहेब यांनी यांच्या विशेष प्रयत्नातून मुख्यमंत्री साहेबांना ह्या गोष्टी पटवून देण्यामध्ये ते यशस्वी झाले आणि आमच्या भागातून हा महामार्ग जातोय. त्याच्यामुळे आमचं शहर निश्चितच पुढच्या काळामध्ये त्याला कनेक्टिव्हिटी मिळाल्यामुळे सुधरेल असं आम्हाला आणि रोजगार मिळू शकतो या लोकांना. या ठिकाणी MIDC सारखे प्रकल्प देखील रस्ता आल्यामुळे उभा राहू शकतात आणि असे दमदार आमदार आम्हाला या माढा तालुक्याला मिळाल्यामुळे आमच्या इथली जनता खूप अशी समाधानी आणि सुखी आहे.
कुठं तर एकीकडे ही मंजुरी मिळाली नव्या मार्गाला, मात्र दुसरीकडे पंढरपूरमध्ये तीन लोकप्रतिनिधींनी एकत्र येऊन विरोध दर्शवलाय, जुन्याच महामार्गाचा अट्टहास केलाय. कसं पाहताय, त्यांच्या दबावाला कुठं शासन स्तरावरून फेरबदल होईल असं वाटतंय?
खरं तर हा जी त्यांनी जी काय विरोध दर्शवायचं काम केलंय ते जिल्हा परिषदच्या निवडणुका हे डोळ्यासमोर ठेवून खरं तर हा विरोध दर्शवलेला आहे. कारण असं काही होणार नाही, कारण हा प्रकल्प सुचवलेला जो आहे आणि मुख्यमंत्र्यांनी जी मनात घेतलेला प्रकल्प आहे याची कारण अशी आहेत की हा मार्ग जाणार आहे, हा मार्ग अविकसित भागातून विकास करणारा आहे. त्याच्यामुळं ज्या बाजूनी एक हायवे ऑलरेडी जातोय आणि त्या हायवेला पॅरलेल हायवे नेण्यापेक्षा आणि मुळातच त्या हायवेला देखील वाहतूक सध्या कमी आहे आणि त्याच बाजूने अजून एखादा हायवे जाणं त्यातून काही निष्पन्न होणार नाही. परंतु ह्या हायवेचं ज्या वेळेला अविकसित भागातून गेल्यामुळं ह्या भागातील जनतेचा निश्चितपणे विकास होणार आहे.
या तालुक्याचे कर्तृत्ववान आमदार अभिजित आबा पाटील यांच्या प्रयत्नातून मुख्यमंत्री साहेबांनी नागपूर ते गोवा हा शक्तिपीठ महामार्ग माढ्याजवळून नेण्याचा जो निर्णय घेतला तो माढेकर म्हणून मला अतिशय त्याचा आनंद झाला. या परिसरामध्ये विकासाची फार मोठी भूक आहे आणि ती भूक कशी भागेल याच्यासाठी अभिजित आबा पाटील अतिशय प्रयत्नशील आहेत. त्यातला एक भाग म्हणून आज दळणवळणाचा एक फार मोठं साधन या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. मी या ठिकाणी असं म्हणू शकेल की विकासाची पहाट माढा परिसरामध्ये उगवलेली दिसेल आणि या महामार्गानं शेतकरीच काय, व्यापारी असतील, कारखानदार असतील, यांना अतिशय चांगल्या पद्धतीची सेवा या महामार्गामुळे मिळेल. पश्चिम महाराष्ट्रामधल्या अनेक तीर्थक्षेत्राला जोडणारा हा महामार्ग आहे. आता काल परवा आम्हाला एक बातमी ऐकायला मिळाली की पंढरपूर तालुक्यामधून, सांगोल्यामधून या महामार्गाला विरोध होतोय, माढा भागातून नेण्यासाठी त्यांचा विरोध आहे. परंतु आता याच ठिकाणी सांगितलं गेलं की अनेक तीर्थक्षेत्र जोडलीत, आता त्या तीर्थक्षेत्राहून जाणारा हा महामार्ग वाचवायचं काम त्या तीर्थक्षेत्रातल्या देवांचं काम आहे, ते बघून घेतील. त्यामुळे कुठल्याही अडचण या महामार्गाला येणार नाही. मुख्यमंत्री साहेब त्या त्या पद्धतीनं खंबीर आहेत, त्यांनी घेतलेला निर्णय ते कधीही बदलत नाहीत. मला खात्री आहे की भविष्यामध्ये अजून या ठिकाणी अभिजित आबांच्या नेतृत्वाखाली माढ्याचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही.